सध्या जर आपण बघितलं तर पुण्यातलं वातावरण तापलेलं आहे.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे या फडणवीस सरकारचं, अरे या भाजपाई सरकारचं, अरे फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या,
आज आम्ही
आरोपीला फाशी.
शिक्षा द्या या मागणीसाठी आम्ही आलेलो आहे. पोलिसांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, पण प्रशासनाने त्यांची जबाबदारी झटकायचं काम केलेलं आहे. आज ST स्थानकामध्ये वारंवार या घटना होत आहेत. ते या घटना होत असताना ही या प्रशासनाची, या सरकारची जबाबदारी आहे. आणि या ज्या कदम साहेबांनी जे हे केले, बेतूल वक्तव्य केलेले आहे की त्या मुलीने विरोध केला नाही म्हणून तिच्यावर अत्याचार झाला, तर या मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर त्या मंत्र्याचा खून काळा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्या मंत्र्याला तुम्ही एक साईडला लाडकी, एक साईडला तुम्ही लाडकी, एक मिनिट, तुम्ही एक साईडला म्हणताय तुम्ही लाडकी बहीण, लाडकी बहीण, आणि लाडक्या बहिणीला म्हणताय की तुम्ही लाडक्या बहिणीला म्हणताय विरोध केला नाही.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे अशा पद्धतीचे
ही केस फास्ट ट्रॅक वरती
आम्ही फाशीची शिक्षा मागणी करतो त्यांना.
ही केस फास्ट ट्रॅक वरती चालून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अपयशी सरकारचा, अपयशी सरकारचा, अपयशी सरकारचा,
तर एकंदरीत आपण बघितलं पुण्यातलं हे संपूर्ण वातावरण जे आहे ते तापलेलं आहे. आरोपी गाडीला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. मात्र त्याआधी आपण जर बघितलं तर वातावरण या ठिकाणचं चिघळलेलं आहे, कारण वारंवार काही महत्त्वाची विधानं जी आहेत ती समोर आलेली आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. काँग्रेस कार्यकर्ते लष्कर पोलीस स्टेशनच्या बाहेर जमा झालेले आहेत. आंदोलन देखील ते करण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. थेट कोर्टाबाहेर आणि लष्कर पोलीस ठाण्याबाहेर काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते एकवटले असल्याचं आपल्याला दिसतंय.
महत्वाचा मुद्दा म्हणजे दत्ता गाडे याला काल रात्री साधारणतः 1:30 वाजेच्या दरम्यान अटक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर काही महत्वाची विधानं समोर आलेली आहे. योगेश कदम यांनी एक विधान केलेलं होतं, जे स्वतः गृहराज्यमंत्री आहे, त्यांचं विधान असं होतं की त्या मुलीने प्रतिकार केलेला नाहीये, अशा प्रकारचं विधान त्यांचं होतं. तिने कोणतीच आरडाओरड केलेली नाही असंही ते म्हणालेले होते आणि त्याच्या विरोधात आता काँग्रेसकडून हे आंदोलन सुरू करण्यात आलं असल्याचं आपण पाहतोय. काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले असल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय आणि त्यासाठी लष्कर पोलीस ठाण्याच्या बाहेर शिवाय कोर्टाच्या बाहेर सुद्धा हे आंदोलन केलं जाणार असल्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांकडून दिली जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. सरकारचा तीव्र शब्दांमध्ये खास करून योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहे त्यांचा तीव्र शब्दांमध्ये निषेध जो आहे तो सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते करत असताना दिसताय. कोर्टाबाहेर काँग्रेसने आंदोलन सुरू केलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं, मंगळवारी पहाटे 5:30 वाजता स्वारगेट या ठिकाणच्या बस डेपोमध्ये.
मागणी आहे युवक काँग्रेसच्या माध्यमातून की हा जो गुन्हा घडलेला आहे, हा जो आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी मागणी आहे. आणि ज्या गृहमंत्र्यांनी बेताल वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही करत आहोत, युवक काँग्रेसच्या माध्यमातून करत आहोत.
तुम्ही आंदोलन करत आहात, आरोपीला अटक झालेली आहे, कायदेशीर प्रक्रिया होईल, तरी तुमचं आंदोलन कशासाठी आहे?
आम्ही पोलिसांचं अभिनंदनच केलेलं आहे, पण ज्या आरोपीला अटक झाली त्या आरोपीला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती खटला चालून फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी आमचं आंदोलन आहे. आणि ज्या गृहमंत्र्यांनी बेताल वक्तव्य केलं आहे एका महिलेबद्दल त्यांना त्यांचा राजीनामा आम्ही मागत आहोत.
तुम्ही काय सांगाल?
एकतर माझं असं म्हणणं आहे, निष्क्रिय जे गृहमंत्री आहेत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे पहिला गोष्ट. आणि ह्या ज्या आरोपीला पकडलंय त्याला त्वरित लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, हे आमची मागणी आहे.
आणखीनही काही काँग्रेस कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय आंदोलन तुम्ही हा
कालचा जे प्रकार घडला स्वारगेट बस स्टँड वरती अतिशय संवेदनशील असा विषय होता. त्या संदर्भात.